नंदुरबार जमीन घोटाळ्याची विधानसभेत दखल, तहसीलदार निलंबित, दोषींवर गुन्हे दाखल. नंदुरबार जिल्ह्यातील बहुचर्चित जमीन घोटाळा प्रकरणाला आता विधानसभेत वाचा फुटली आहे. भाजपा आमदार आणि माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावीत यांनी या घोटाळ्याबाबत सभागृहात लक्षवेधी सूचना मांडली. यावर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तात्काळ प्रतिक्रिया देत नंदुरबार तहसीलदारांना निलंबित केल्याची घोषणा केली. तसेच संपूर्ण प्रकरणाची चौकशी विभागीय आयुक्तांकडून केली जाणार असल्याचे जाहीर केले. घोटाळ्याचा तपशील: टोकर तलाव ढेकवद शिवार गट क्रमांक चौवेचाळीस व चारशे पाच गुरुचरण व देवस्थान इनाम जमीन या विविध ठिकाणची शासकीय व इनाम जमीन बेकायदेशीरपणे हस्तांतरित करण्यात आली. कागदपत्रांमध्ये फेरफार, कुळ कायद्याच्या तरतुदींचा भंग आणि नजराणा न भरता हस्तांतरण असे गंभीर प्रकार उघडकीस आले. तत्कालीन जिल्हाधिकारी बालाजी मंजुळे यांच्या विवादग्रस्त आदेशांचा गैरवापर केल्याचे डॉक्टर गावीत यांनी निदर्शनास आणले. वीस प्रकरणांमध्ये मोठे बिल्डर व नेत्यांचा सहभाग असूनही त्यांची नावे एफ आय आरमधून वगळल्याचा आरोप आहे. कारवाईची स्थिती: महसूल मंत्री बावनकुळे यांनी सर्व दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे सांगितले. शंभर लुकआउट नोटिसा काढण्याचे आदेश, विभागीय चौकशी सुरू. झाकीर एम पठाण सेवानिवृत्त मंडळाधिकारी यांच्याविरुद्ध पोलीस गुन्हा दाखल, पोलीस त्यांच्या शोधात. नंदुरबारच्या उपविभागीय अधिकारी अंजली शर्मा यांनी महसूल कार्यालयावर अचानक रेड टाकून महत्त्वाची कागदपत्रे जप्त केली होती. डॉक्टर गावीत यांचा थेट आरोप, अनेक बडे बिल्डर व राजकीय व्यक्ती गुन्ह्यात सामील असून त्यांच्यावरही कारवाईची मागणी करण्यात आली आहे. प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला तरीही ते सभागृहात उघडपणे मांडून जनतेसमोर आणले. डॉक्टर विजयकुमार गावीत यांच्या पाठपुराव्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. महसूल विभाग आणि पोलीस यंत्रणा आता ॲक्शन मोडमध्ये असून दोषींवर कडक कारवाई सुरू झाली आहे.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार येथील सेवानिवृत्त मंडल अधिकारी हे दोन हजार बावीसमध्ये रिटायर्ड झाले होते.
किती आहेत अजून?
हे रिटायर्ड झाल्यानंतर त्या ठिकाणी शासकीय इमारतीत अनधिकृतपणे त्याचा कागदपत्र हँडल करत होते आणि कारभार त्या ठिकाणी चालवत होते.
दोन आहेत ना? नाही, काय करूया, त्यांना लक्षवेधी मी दहा मिनिटात काढायला सांगतो आणि औचित्य प्रत्येक एक मिनिटात मॅक्झिमम काढायचं.
हे सध्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी नंदुरबार यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पंचवीस सहा पंचवीसला त्या ठिकाणी धाड टाकली आणि तिथून कागदपत्र हस्तगत केली.
असं काय करतो. तेवढेच तेवढे नाही करतो मी. साडेतीन
त्या कागदपत्रात हस्तगत केली त्यावेळेला त्या ठिकाणी असं निदर्शनास आलं, अनधिकृत कागदपत्र त्या ठिकाणी आढळून आली.
आहे तसं.
काही तत्कालीन श्री बालाजी मंजुळे माजी जिल्हाधिकारी यांच्या सह्या असलेले नसलेले वादविवाद कागदपत्र त्या ठिकाणी आढळून आले. इतकंच नव्हे तर विवादास्पद आदेशाच्या प्रतीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी सह्या असलेले आणि नसलेले पण कागदपत्र त्या ठिकाणी आढळले. एकंदरीत त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला पंचवीस सहा पंचवीसला. त्यावेळेला त्यांनी त्याच्यात असं म्हटलं आहे की महसूल विभागाने पंचनाम्यामध्ये नमूद नसलेले, नजर चुकीने राहून गेलेले दोन पांढऱ्या कापडातील गाठोडे यामध्ये संशयित कुळ कायदा प्रकरणे व कोरेस सात बारा इत्यादी कागदपत्र आहेत. तर अशा पद्धतीने जे कागदपत्र त्या ठिकाणी आढळले त्याच्यामध्ये काही प्रकरणांचा उल्लेख सुद्धा आहे. त्या ठिकाणी गट नंबर तीन तेवीस चोवीस पूर्वीचे व आताचे गट नंबर तीन ब, ब चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एक मौजे टोकरताला येथील जमीनच्या बाबतीमध्ये आहे. ही जमीन कामगारांसाठी इनाम म्हणून दिलेली जमीन होती. ते अनऑथराईज अनऑथराईजपणे दुसऱ्याच्या नावावर करण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसरं प्रकरण मौजे ढेकवत शिवारातील गट नंबर चौवेचाळीस ही जमीन कुकायद्याखाली होती. तर कुकायद्याचे त्याच्यामध्ये फेरफार करताना कागदपत्र त्यांनी परवानगी न घेता या ठिकाणी और नजराणा न भरता जमीन हस्तांतरित केलेली आहे. त्याचप्रमाणे मौजे नंदुरबार शिवारातील गट नंबर दोनशे एकाहत्तर ऑब्लिक एक पैकी सरकारी पडीत जमीन होती, ते
आता लक्षवेधी संपायलाच आपल्या पावणे चार होतील ना? अजून दोन आहेत ना, नऊ आणि दहा.
कुठलेही कागदपत्र किंवा चौकशी न करता ती सुद्धा हस्तांतरित केलेली आहे.
जितेंद्र आव्हाडांना सांगा चार वाजतील, नाही तर त्यांना जेवायचं असेल तर जेवण लागेल.
त्याचबरोबर न- हो हो तेच विचारतो.
प्रश्न घ्या, प्रश्न प्रश्न.
हे मौजे नंदुरबार शहरातील गट नंबर चारशे पाच गुरचरण होते. आता गुरचरण ही जमीन देता येत नाही तरी सुद्धा त्या ठिकाणी चौकशी नाही काही नाही, ते पण हस्तांतरित केली आहे.
मग आपण थांबून स्पेशलला घेऊया उद्या.
मौजे नंदुरबार शिवारातील गट नंबर दोनशे सत्याऐंशी एक ही जमीन देवस्थान इनामी जमीन होती.
साडेतीनला सुरू करू आपण.
या सर्व जमिनी त्या ठिकाणी बेकायदेशीर हस्तांतरित केले आहे. एवढेच नाही तर त्या ठिकाणी इनामी जमीन असेल, आदिवासींची जमीन असेल, गुरचरण असेल.
गावित साहेब एकच मिनिट. तीन वाजून एकवीस मिनिटं झाली आहेत. साडेतीन पर्यंत आपण लक्षवेधी जेवढ्या होतील तेवढ्या घेणार आहोत. त्यानंतर साडेतीन ते चार वाजेस्तोपर्यंत पंचवीस आपले बॅलेट प्रमाणे औचित्य आहेत तेवढे घेऊ. चार वाजता आपण अंतिम आठवडा प्रस्ताव सुरू करू.
सन्माननीय मंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे की हे जे या ठिकाणी कागदपत्र वगैरे सापडले आहे त्याच्यासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहे.
साडेतीनला आवश्यकता चालू करा.
परंतु या मंजुळे प्रकरणामध्येच मागे कमिशनरच्या लेवलला चौकशी झाली होती. ती चौकशी झाली असताना त्याच्यामधल्या प्रकरणामध्ये कलेक्टरने किंवा प्रांतने असेल त्यांनी सर्वांवर जितके प्रकरणं होते वीस प्रकरणं त्यांच्यावर सर्वांवर काय कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु त्याच्यामध्ये सहावरच कारवाई केलेली आहे. एकंदरीत वीस प्रकरणं आहे. म्हणून त्या सर्व प्रकरणाची चौकशी ही मला वाटतं की त्यांनी करणं अपेक्षित असताना त्या ठिकाणी झाली नाही. बरं, त्याचबरोबर काही लोकांची नावं एफ आय आर मध्ये वगळून टाकली आहे. आदेश करताना सर्व प्रकरणं सारखी होती, ती सारखी प्रकरणं त्याच्यामधून वगळली आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ही सर्व प्रकरणांची चौकशी कमिशनरच्या डिव्हिजनल कमिशनरच्या मार्फत करावी, जेणेकरून त्यांना योग्य असा निर्णय होईल आणि बाकीचे जे बिल्डर आहेत किंवा त्या ठिकाणचे नेते आहेत ते नेते त्याच्यामधून सुटणार नाही, नाहीतर त्या ठिकाणी त्यांचीही नावं त्या ठिकाणी सुटण्याची शक्यता आहे.
नऊ पण नऊ पण ते घ्यायचं ना,
तरी आपण कमिशनरच्या मार्फत चौकशी करावी ही विनंती.
घ्यायचे की नाही मग? चला मंत्री महोदय,
अन्य अध्यक्ष महोदय, मी डॉक्टर विजयकुमार गावितजी यांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी एक मोठा विषय म्हणजे आमच्या सेवानिवृत्त मंडळ अधिकाऱ्यांनी झेड एम पठाणनी जे एकतीस आठ दोन हजार तेवीसला रिटायर्ड झाले, जे मंडळ अधिकारी होते, यांनी एक पॅरलल कार्यालय चालू केलं आणि आमच्या तहसीलदारच्या निवासस्थानी चालू केलं.
नाव घ्यायचं ते ओळखी कुठे औचित्य?
पण जे निवासस्थान हे बंद होतं दोन हजार पाचपासून, पण तिथे आपलं कार्यालय उघडलं आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी तलाठी नंदुरबार कार्यालयाशी सर्व सर्व संबंधित कागदपत्र, मंडळ अधिकारी नंदुरबार कार्यालयाचे सर्व कागदपत्र, आणि ही गोष्ट खरी आहे की माननीय गावित साहेबांनी सांगितलं, बालाजी मंजुळे जे माजी कलेक्टर आहे त्यांच्या सह्या असलेले आणि त्यांच्या सह्या नसलेले पंचेचाळीस प्रकरणं जे विवादास्पद आहे, इनाम जमिनीचे आहे, जे गावित साहेबांनी मांडलं त्याप्रमाणे आहे, आणि अजून अडतीस प्रकरणं ज्याच्यावर सह्या नाही आहेत अशी सापडलेले आहेत. महागड्या वस्तू आहेत मोठ्या, अजून शहात्तर इतर वस्तू आहेत, ते सर्व पंचनाम्यामध्ये आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.